झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचवा, झाडे वाचा.
फोटो करता येत आहे का पुढे?
तपोवन नाशिकचं हिरवं फुफ्फुस आणि अध्यात्म, पर्यावरण यांचं संगमस्थान. परंतु आता हेच तपोवन एका मोठ्या पर्यावरणीय विवादाचं केंद्रबिंदू बनलंय. 2026-27च्या सिंहस्थ कुंभमेळ्यापूर्वी साधुग्राम उभारणीसाठी सुमारे 1700 झाडं तोडण्याचा प्रस्ताव समोर आलाय. गोदावरी किनाऱ्यावरील शेकडो झाडांवर पिवळ्या खुणा उमटताच नागरिक संतापलेत आणि पाहता पाहता 900पेक्षा अधिक आक्षेप NMCकडे नोंदवले गेले.
तर तुम्हाला तपोवनाची गरजच नाही. जर तुम्ही आता 12-12 वर्ष झाले झाडं वाढले, तुम्ही म्हणता 12 वर्ष आम्ही मागच्या वर्षी आमच्याकडे लागले गेले, आम्ही वाढवले, तुम्ही पण वृक्षारोपण केलं ना, मग जनतेच्या पेक्षा डबल डबल का खर्च करता तुम्ही?
जागा साधूंसाठी नाहीच आहे, हे रेस्टॉरंट बनवणार इथे.
नाही, ते सांगतो sir, exhibition centre, recreation centre sir आणि
जागेला हात लावायची गरज नाही ना.
नदी म्हणजे हा जो
माईस हब बनवणार इथे.
सर, नदी आहे, नदी पूर्ण नाला केला यांनी. बाजूला कपिला नदी, कपिला ऋषींच्या नावाने ती पूर्ण नाला केला. गोदावरी.
आपण खाली या. थोडं मागे या ना, मागे ना. इसाक पीछे थोडा. इसाक मागे या, मागे, आपण मागे या. तू बोलला तर मागे येतो आपण.
नागरिकांच्या या लढ्याला आज मोठा चेहरा मिळालाय. अभिनेता आणि पर्यावरणप्रेमी सयाजी शिंदे स्वतः आंदोलनात उतरले आहेत. झाडांना मिठी मारत त्यांनी चिपको आंदोलनाची आठवण जागवली.
हा जो इथं नाशिककरांच्या पर्यावरण प्रेमींना सपोर्ट करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. मी गेली 10 वर्षापासून येतोय. इथलं उद्यान विभाग किती फालतू वागला हे मला 10 वर्षापूर्वीच माहिती आहे. 2016ला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक 5000 मुलांना बेलाचा रोपं देऊन आम्ही मिरवणूक काढणार होतो. इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो, बेलाची झाडं वाढली पाहिजेत म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता. मला ते दुःख अजून मला माहिती आहे की इथं कसं वागवलं जातं, उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात, झाडं रोपं कशी आणली जातात, फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं, नर्सरी का चांगली करत नाही, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे. पण आता जरा जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि हिडन अजेंडा तुम्ही राबवू नका. शासनाला विनंती आहे, तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं आहेत ना, आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्याला आपली माणसं म्हणायचे का?
तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार. आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही. नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजूने आम्ही आहोत. सह्याद्री देवराईतले आमच्या 40 देवराई आहेत, महाराष्ट्रात सगळीकडून आहेत. आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे. कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा, त्याचा प्रश्न विचारा. झाड तुटू द्यायचं नाही. आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे. आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुळगी नाहीत, आम्ही काही एवढे हे नाही की तुम्हाला जगू देणार, आम्ही तुम्हाला जगू देणार नाही. त्यामुळं साधुग्रामसाठी झाडं तुटता कामा नये. साधू आले गेले गेले, आम्हाला काही फरक पडत नाही, पण झाडं आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो, हेच मला सांगायचं.
शिंदे साहेब, याच्यामध्ये एक्झिबिशन सेंटर करण्याजर
झाड जाणं इथलं म्हणजे हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे. झाड जाणं हे तुकारामांचा अपमान आहे. झाड जाणं शिवाजी महाराजांचा अपमान आहे. ह्या लोकांनी सांगितले तेच विचार घेऊन आपण पुढे जातो ना.
प्रशासनात.
जर एक झाड तोडलं तर 100 लोक मरण्यास तयार आहेत. तात्पुरत्या कार्यक्रमासाठी शतकानुशतके जुनी झाडं बलिदान देणं हा विनोद नाही का? सरकारला एकही झाड तोडू देणार नाही, असं त्यांनी चांगलंच ठणकावलंय. 2 महिन्यांच्या कार्यक्रमासाठी तपोवनाची शेकडो वर्षांची परिसंस्था नष्ट करता येणार नाही. तसंच तोडलेल्या झाडांच्या बदल्यात 10 रोपं लावण्याची योजना ही परिपक्व झाडांची जैवविविधता आणि पर्यावरणीय मूल्य भरून काढू शकत नाहीत, असा मुद्दा ते सातत्यानं मांडत आहेत. सतत वाढणाऱ्या दबावानंतर नाशिक महानगरपालिकेनं अंशतः माघार घेतल्याचे संकेत दिलेत. लेआउट बदलून 500 झाडं वाचवता येऊ शकतील, असा दावा ते करीत आहेत. परंतु हे समाधान अपुरं असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. या आंदोलनात विद्यार्थी तसंच महिलांचा देखील सहभाग दिसून आला. सयाजी शिंदेपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांचीच भूमिका स्पष्ट आहे. एकही झाड तोडलं जाणार नाही. आता अंतिम निर्णय अधिकाऱ्यांच्या हातात आहे. पण तपोवनाचं रक्षण करण्यासाठी नागरिक जनहित याचिकेच्या तयारीसह मोठ्या संघर्षाला सज्ज झालेत.